पण आपल्या गावालगत असणाऱ्या शांत, सुंदर आणि निसर्गरम्य ठिकाणी असणाऱ्या एका शनि मारुती मंदिरात मी तुम्हाला घेऊन जाणार आहे. चला तर मग.
बाल समय रवि भक्ष लियो तब तीनहु लोक भयो अंधियारो. त्राहि सो त्रास भयो जग को यह संकट काहू सो जात न टारो. देवन आनि करी विनती तब छाड़ दियो रवि कष्ट निवारो. को नहीं जानत है जग में कपि संकट मोचन नाम तिहारो.
मग राहुरीकर,तुम्हाला हे शनि मारुती मंदिर माहित होतं का? कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच पोस्टसाठी आमच्या पेजला आजच फॉलो करा.